नमस्कार. गेल्या एक महिन्यापूर्वी नवापूर अर्नाळा इकडचे सेवन सी रिसॉर्टवरती जी घटना घडलेली, त्या घटनेतील आरोपी ह्यांना आज वसई न्यायालयाने जामीन मंजूर केलेला आहे आणि ह्याबद्दल सर्व प्रकरणाबद्दल बोलण्यासाठी आज आपल्यासोबत वकील आहेत जे त्या न्यायालयात त्यांच्यासाठी दाद मागत होते. आता आपल्यासोबत ॲडव्होकेट दिगंबर देसाई साहेब हे देखील आहेत. हे काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब, अ, आज ह्या प्रकरणाबद्दल काय तुम्ही बोलाल?
अ, जे सुरुवातीपासून आम्ही या प्रकरणामध्ये मांडत आलो होतो की या प्रकरणामध्ये जी कलमं लावली गेली ती कलमं टोटली चुकीची होती आणि गंभीर कलमं लावली गेली, खून आणि मनुष्यवध अशा अ, कलमं ही क- या विषयाची कलमं आणि जी चुकीच्या पद्धतीने लावली गेलेली होती आणि ती अ, ती इग्नोर करावीत, ती गळावीत अशा प्रकारचा युक्तिवाद होता. परंतु प्रचंड राजकीय दबावामुळे पोलिसांनी ती काही कलमं वगळली नाहीत आणि त्यासाठी कोर्टात, ट्रायल कोर्टामध्ये पण आम्ही त्याबद्दल अ, युक्तिवाद करून असं दाखवलं होतं, सांगितलं होतं की ही चुकीच्या पद्धतीने लावलेली कलमं आहेत आणि जामीन मागितलेला होता. पण मॅजिस्ट्रेट साहेबांच्या अ, कोर्टासमोर तो काही जामीन मिळाला नव्हता. अ, त्यामुळे सेशन्स कोर्टामध्ये जेव्हा हा बेल ॲप्लिकेशन दाखल केले आम्ही, तेव्हा सेम युक्तिवाद की ही कलमं चुकीच्या पद्धतीने लावलेली आहेत, याबद्दल अ, उपलब्ध असलेल्या C C T V footage जे आपल्याकडे अवेलेबल होते अ, ते कोर्टाला दाखवले गेले. त्याच्यामधला जो मृत्यू घडलेला होता तो कसा आपोआप घडलेला होता, सबोनेटवरती उभा असताना त्याला तो भोवळ येऊन पडतो आणि तिथेच त्याचा हार्ट अटॅकने मृत्यू आलेला असताना तो खून या सदराखाली अ, त्याला घेतला गेला पोलिसांनी. म्हणजे हे कुठल्याही सुज्ञ माणसाला हे क्लिअरली दिसत असताना सुद्धा राजकीय दबावाखाली ही गोष्ट ताणून धरली गेली. कोर्टासमोर ही बाब निदर्शनाला आणून दिल्यानंतरही त्याच्यामध्ये काहीही पोलिसांनी ती वगळण्याची काही कारवाई केली नाही. शेवटी माननीय अ, सेशन्स कोर्टाने हे सगळे मुद्दे जे अ, मांडले गेले होते ते विचारात घेतले. सकृतदर्शनी त्यांना या मुद्द्यांमध्ये तथ्य वाटलं म्हणून कोर्टाने सुद्धा हा मृत्यू अ, पोस्टमॉर्टम रिपोर्टप्रमाणे सुद्धा हार्ट अटॅकने आलेला मृत्यू हे दिसत होतं आणि त्या क्लिपमध्ये तो पडताना दिसत होता. या सर्वांची नोट घेतली आणि त्याचा ॲडव्हान्टेज हा आरोपींना देऊन आरोपी बारा बाराही आरोपींना अ, जामीन मंजूर केला.
जामीन मंजूर करताना कोर्टाने काही अटी शर्ती दिलेल्या आहेत का?
अ, कोर्टात या अशा प्रकार हे स्थानिक लोक आहेत, त्यामुळे अशा अशा प्रकारे जामीन जेव्हा मंजूर होतो ज्या नॉर्मल अटी असतात की त्यांनी अ, काही टॅम्पर करू नये, एव्हिडन्स असतो त्याच्यात काही छेडछाड करू नये वगैरे, ज्या ज्या नॉर्मल अटी असतात त्याच आहेत, त्याच्यात काही स्पेशल काही वेगळ्या अटी नाही आहेत.
तुम्ही ह्यामध्ये असं देखील सांगितलेलं की राजकीय दबावामुळे हे एका दिवसात रिसॉर्ट तुटलेलं, तर त्याबद्दल कोर्टाने काही सांगितलं का?
हो, त्याबद्दलही सांगितलं गेलं. हा रिसॉर्ट हा जो अनधिकृत होता असं म्हटलं जाते, तर अशा प्रकारे अनधिकृत रिसॉर्ट हे त्या एरियामध्ये आहेतच. अनधिकृत म्हणण्यापेक्षा ते रेग्युलायझेशनच्या प्रोसेसमध्ये असताना सुद्धा कुठलीही कायदेशीर प्रक्रिया पार न करता ऑफिशियल नोटीस द्यायची असते, एक्सप्लेनेशन मागायचं असतं आणि त्या अनुषंगाने अशा प्रकारची कारवाई करायची असते. परंतु ह्या राजकीय उद्देशानेच आणि तशा आदेशांमुळेच रात्रभर कॉर्पोरेशनची यंत्रणा राबवली गेली आणि आणि अनेक जे सी बी लावले गेले आणि एका रात्रीमध्ये तो पूर्ण असंख्य कोटी लोन वर घेतलेला प्रकल्प होता, तो रिसॉर्ट होता, तो उद्ध्वस्त करून टाकला होता. जे चुकीचं होतं असं प्रा प्रक्रिया न्यायप्रक्रिया पार न करता ते केलं होतं, याबद्दलही आपल्या आदेशामध्ये माननीय न्यायालयाने उल्लेख केलेला आहे.
आपल्यासोबत ॲडव्होकेट जॉर्ज फर्गोस देखील आहेत, हे काय सांगत आहेत ते देखील आपण ऐकूया. जॉर्ज साहेब नमस्कार, तुम्ही ह्या प्रकरणाबद्दल काय सांगाल?
नमस्कार. अ, जसं देसाई सर बोलले की हे सगळं जे प्रकरण आहे ते <clears throat> राजकीय दबावातून सुरू झालेलं होतं. कारण अ, जी व्यक्ती मयत झालेली होती ती सुद्धा एका विशिष्ट पक्षाच्या अ, अ, प- पदाधिकाऱ्यांची अ, मुलगा होता. आणि जेव्हा C C T V footages social मा माध्यमातून आपल्यासमोर आले तेव्हा त्यामध्ये स्पष्ट दिसत होतं, जसं देसाई साहेबांनी मगाशी उल्लेख केला की ती कारच्या बोनेटला लागून उभी होती आणि तेथेच ती कोसळली. आणि नंतर मग जेव्हा ही केस सुरू झाली तेव्हासुद्धा पोस्टमॉर्टमचे रिपोर्ट आल्यानंतर त्यामध्ये स्पष्ट म्हटलेलं होतं की हार्ट अटॅकने त्यांचा मृत्यू झालेला आहे. आणि जे जे C C T V footages समोर आले त्यामध्ये कुठेही आमचे जे पक्षकार होते, म्हणजे देसाई सर आणि माझे जे पक्षकार होते, त्यांनी त्यांना कुठल्याही प्रकारची मारहाण केल्याचं कोर्टासमोर आलेलं नाही. म्हणजे एक वेळी अ, माननीय सत्र न्यायाधीशांनी आयोंना म्हणजे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरना विचारलं की तुमच्याजवळचे जे फुटेजेस आहेत ते दाखवा, तेव्हा ते जेव्हा त्यांनी पाहिले तेव्हा त्याच्यामध्ये सुद्धा आमच्या पक्षकारांनी त्यांना कुठल्याही प्रकारचं मारहाण केल्याचं दिसलेलं नाही. त्यामुळे तो जो मृत्यू होता तो नैसर्गिक आणि अकस्मातपणे झालेला मृत्यू होता, त्याला आमचे आरोपी हे कुठल्याही प्रकारे जबाबदार नव्हते. आणि म्हणून जे इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरनी एकशे तीन आणि एकशे पाच हे जे लावलेलं आहे ते सेक्शन जे आहे ते अट्रॅक्ट होतच नाही. आणि तसाच आमचा युक्तिवाद जो होता तो मॅजिस्ट्रेट कोर्टासमोर सुद्धा होता आणि सेशन न्यायालयासमोर सुद्धा होता. आणि तो युक्तिवाद कन्सिडर करून, अ, हा जो जामीन झालेला आहे तो, अ, अतिशय न्याय्य आणि योग्य आहे असं आमचं म्हणणं आहे.
तर आता आपण बघितलं की सेव्हन सी रिसॉर्ट ह्या प्रकरणातील सर्व आरोपींना आता जामीन मंजूर झालेला आहे, परंतु एका रात्रीमध्ये जे रिसॉर्ट तुटलेलं आहे, आता ते जरी वसईत घरी पुन्हा आले तर त्यांच्यासमोर पुढचा उदरनिर्वाह कसा करायचा हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर हमेशासाठी उभा राहणार आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह धनंजय ठाकूर, नमस्कार.